नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता डोंबिवलीमध्ये सर्पदंशाने दोन अ, मुलींचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. pranavi bhoir आणि shruti thakur अशा त्या अ, मावशी आणि अ, त्यांची एक छोटी चार वर्षाची मुलगी होती आणि एक मोठी मुलगी होती. त्यांचा सर्पदंश म्हणजे मण्यार नावाची अ, नावाचा जो साप आहे तो त्यांना चावला. अ, दुर्दैवाने त्यांना लवकर प्राथमिक उपचार आणि त्याला लागणारे जे काही अ, वैद्यकीय उपचार होते ते न मिळाल्यामुळे त्यांचा अ, मृत्यू झाला होता. काही एक दो- दिवसापूर्वी अ, हा ही घटना घडली होती. त्याच्यानंतर डोंबिवलीमध्ये मोठा उद्रेक झाला. शास्त्रीनगर रुग्णालय जे आहे सा- KALYAN डोंबिवली महानगरपालिकेचं, तिकडच्या वैद्यकीय आरोग्य सेवेविषयी पुन्हा एकदा अ, जनतेमध्ये प्रचंड आक्रोश निर्माण झालेला आहे. काय वर्षभरापूर्वी एका अ, एका महिलेचा, गर्भवती महिलेचा देखील या रुग्णालयात मृत्यू झाला आणि त्या पाठोपाठ आता ह्या दोन मुलींचा मृत्यू झालेला आहे. आपण जाणून घेणार आहोत की हे सर्पदंशामुळे ज्या दोन अ, मुलींचा मृत्यू झाला आहे ह्याची नेमकी कारणं काय आहेत, खरोखरच प्राथमिक उपचार त्यांना नीट मिळाले नाहीत का, अ, अ, सरकार ह्याच्यामध्ये कमी पडलं का? त्याचबरोबर आपण हे जाणून घेणार आहोत की साप चावल्यानंतर काय अ, काय सुरक्षा उपाय लोकांनी घेतले पाहिजेत. डोंबिवलीमध्ये अ, सध्या ह्या स- सर्पदंश किंवा अ, सापांचं आढळण्याचं प्रमाण किती आहे, ही जी माहिती आपण ज्यांच्याकडनं घेणार आहोत अ, ते डोंबिवलीतले सर्पमित्र आणि अ, स्वतःच एक संस्था चालवतात असे अ, सौरभ मुळे आपल्यासोबत आहेत. अ, सौरभजी, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. अ, तुमची अ, सेवा गेले काही वर्ष सर्पमित्र म्हणून अ, नावारूपाला आलेली आहे. डोंबिवलीमध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. लहान मुलीचा चार वर्षाच्या जी आपल्या मामाकडे राहायला आली होती तिचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. अ, आता जी ओरड होते ती अ, शास्त्रीनगर रुग्णालयातल्या गलथान कारभारामुळे तिचा मृत्यू झाला आहे अशा प्रकारची आहे. आपले प्रश्नाचं स्वरूप असं आहे की अ, जेव्हा त्यांना कळलं की आपल्याला साप चावलाय त्यानंतरचा जो घटनाक्रम आहे अ, त्याच्यामध्ये जो अ, म्हणजे जी मण्यार साप चावलेली आहे, एक तर मला आम्हाला त्याची पण माहिती द्या की हा मण्यार साप कशा प्रकारे कुठे वास्तव्यात राहतो आणि अ, काय किती प्रमाणात अ, किती स्पीडने अ, प्राथमिक उपचाराकडे नागरिकांनी धावलं पाहिजे की ज्याच्यामुळे या सर्पदंशापासून वाचता येईल. तर मण्यारबद्दल आम्हाला आधी थोडक्यात सांगा.
अ, नमस्कार, मी सौरभ मोये, सेवा ट्रस्ट डोंबिवलीमध्ये आम्ही गेली बरीच वर्ष सर्पमित्र म्हणून काम करतोय. आता जो दुर्दैवी अ, दोघींचा अंत झाला तो खरंच ती एक अ, म- मोठी गोष्ट आहे. डोंबिवलीसारख्या शहरामध्ये अशी घटना घडायला नको होती, पण दुर्दैवाने अ, अशी घटना घडली. आणि जो साप अ, जो ज्या सापाचा त्यांना दंश झाला, अ, ज्याला मणियार असं म्हटलं जातं, अ, इंग्लिशमध्ये त्याला क्रेट असं म्हटलं जातं, कॉमन क्रेट. तर हा निशाचर जातीचा साप आहे जो रात्री जास्त ॲक्टिव्ह असतो, नॉक्टर्नल साप आहे आणि त्याचं जे विष आहे ते न्यूरोटॉक्सिक प्रकारचं विष असतं त्याचं, जे आपल्या मज्जातंतूवरती अफेक्ट करतं. आता हा साप तिकडे कसा आला किंवा तो तिथे वास्तव्य करतो का किंवा तो अंथरुणामध्ये किंवा त्याच भा तिकडे जास्त आपल्याला आढळून येतो का, असे काही प्रश्न उपस्थित केले गेले. अ, ज्याची उत्तर अशी आहेत की एकदा हा नॉक्टर्नल असल्यामुळे किंवा त्याच्या भक्ष्याच्या शोधामुळे कदाचित तो अशा ठिकाणी अ, जागा शोधतो की जिथे त्याला इझिली त्याचं प्रे अवेलेबल होईल आणि कदाचित याच दृष्टीने कदाचित तो आधीपासूनच येऊन त्या घरामध्ये कदाचित आला असेल किंवा त्यावेळेला अ, सगळे लाईट्स वगैरे बंद झाल्यामुळे कदाचित तो नॉक्टर्नल असल्यामुळे, अ, निशाचर असल्यामुळे तो त्याच्या भक्ष्याच्या शोधात तिथे गेला असेल आणि अ, ज्या ठिकाणी त्या दोघी मुली झोपल्या होत्या अ, त्या ठिकाणी जाऊन कदाचित त्या अं-, म्हणजे जे अंथरुणामध्ये त्यांचे जसं उल्लेख केला त्यांच्या कुटुंबियांनी की त्या अंथरुणात तो आढळून आला आणि तिथे त्यांना दंश झाला. तर कदाचित तो, अ, आपण एका ठिकाणी झोपल्यानंतर आपल्याला एक गरमी वगैरे असते, आपण तिकडे झोपतो, तर त्यामुळे अंथरुणामुळे वगैरे ते, अ, एक गरमी तिकडे असते आणि त्यामुळे कदाचित तो त्या, अ, तिकडे लपून बसला असेल, दडून लप बसला असेल आणि ज्यावेळेला कदाचित झोपेमुळे, अ, त्यांची हालचाल झाली त्यावेळेला तो घाबरून स्वतःच्या संरक्षणासाठी चावला असेल. ह्याच्यामध्ये दंश झाल्यानंतर त्या छोट्या मुलीला, अ, दंश झाल्यानंतर साधारण काही, अ, वेळानंतर तिला सिम्पटम्स जाणवले असतील. त्यानंतर तिने, अ, ती रडायला लागली आणि मग तिला ते, अ, तिच्या मावशीने तिच्या आईकडे नेऊन दिलं आणि ती मावशी येऊन पुन्हा त्या ठिकाणी झोपली आणि त्या ठिकाणी तो असल्यामुळे पुन्हा तिला त्याने तिलाही दंश केला आणि त्या दोघांना ज्यावेळेला का त्या मावशीला ज्यावेळेला कळालं की सर्पदंश झाला आहे, साप तिला आढळून आला, त्यावेळेला तिने बाकीच्यांना त्याची माहिती दिली आणि त्यानंतर ते सगळे त्यांना ज-, जसं शक्य झालं तसं ते लोकं हॉस्पिटलमध्ये जाऊन, अ, त्यांनी ॲडमिट केलं पेशंट, अ, त्यांचं जे होते दोघींना ॲडमिट केलं तिथे. त्याच्यानंतर त्यांच्यावरती जे उपचार झाले ते आता, अ, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये की ते त्यांना जे उपचार मिळाले तिथे ते कुठल्या प्रकारचे मिळाले, अ, हे नेमकं आपल्याला म्हणजे, अ, तिकडचे जे doctors आहेत किंवा जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते त्याची माहिती देऊ शकतील आणि ते ऑलरेडी त्यांच्या कुटुंबाने, अ, सांगितलं आहे की त्यांना कशा प्रकारे तिथे ट्रीटमेंट मिळाली. पण प्रशासनाची जबाबदारी म्हणून तिकडे, अ, ज्या काही सुविधा आहेत त्या तिथे असल्या पाहिजे होत्या की जेणेकरून त्यांचा जो टाईम आहे ज्या तिकडे ॲडमिट झाल्यानंतर त्यांना जो, अ, अँटीस्नेक वेनम जे ए एस व्ही दिलं जातं ते त्यांना तिकडे, अ, किती प्रमाणात दिलं गेलं आणि त्या, त्याच्यावरती कसे उपचार, अ, केले गेले हे, अ, तिकडचे वैद्यकीय अधिकारी नक्कीच सांगू शकतात.
नेमके काय उपचार करायला पाहिजे होते आणि काय प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे होत्या, किती वेगाने त्या घ्यायला पाहिजे होत्या?
अ, नाही, जसं आपण कुटुंबाने ज्याप्रमाणे माहिती दिली त्याप्रमाणे त्यांनी त्यांना त्या दोन्ही मुलींना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्याच्यानंतर डॉक्टरांनी, अ, त्यांना काय उपचार केले हे ते वैद्यकीय अधिकारी, अ, योग्य प्रकारे सांगू शकतात. म्हणजे त्यांनी काय ट्रीटमेंट केली आल्यानंतर, जे काही त्यांच्या प्रोटोकॉल्स आहेत त्याप्रमाणे त्यांनी काय ट्रीटमेंट केली. पण, अ, त्यांच्या, रक्तामध्ये किती प्रमाणात विष भिनलं गेलं होतं हे तपासून त्यांना किती ए एस व्ही दिला गेला पाहिजे होता, या हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये की त्यांना किती ए एस व्ही तिकडे दिल्या गेल्या, अँटी स्नेक वेनम आपण ज्याला म्हणतो ते त्यांना किती डोसेस त्यांना दिले गेले आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांच्यामध्ये काही लक्षणं आढळून आली का. तर त्याच्यानंतर मग त्यांना जसं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं की त्यांना पुढे जाण्यासाठी सांगितलं, ठाणा सिव्हिलला किंवा शिवाजीला ॲडमिट करण्यासाठी सांगितलं, तर या दरम्यान त्यांचा जास्त वेळ गेला आणि त्यामुळे आणि आपल्या इकडे हॉस्पिटलमध्ये जसं सांगण्यात आलं की इकडे I C C U नाही आहे किंवा व्हेंटिलेटरची सोय नाही आहे, त्यामुळे ह्या गोष्टी ज्या न हो नसत्या झाल्या त्या झाल्या चुकून, म्हणजे त्या घडल्या तिकडे घटना. तर ह्या आपल्याला दुरुस्त केल्यानंतर कदाचित त्यांच्यासारखे जसं आपण म्हणतो की बाकीच्यांना आता पुढे ह्याच्यामध्ये काही धोका नको उद्भवायला, कारण आपण म्हणतो की डोंबिवली हे शहर आहे, तर आपल्या शहरामध्ये जर काही अशा सोयीसुविधा जर का उपलब्ध नसतील, असे जर का चांगले हॉस्पिटल्स नसतील, तर मग लांबून जे पेशंट्स येतात आपल्याकडे त्यांना फार कमी वेळ मिळतो, कारण एक तर वेळ त्यांचा ट्रॅव्हलिंगमध्ये जातो बराच. ट्रॅव्हलिंगमध्ये आल्यानंतर त्यांना जे उपचार पटापट मिळायला पाहिजेत ते मिळाल्यानंतर सुद्धा I C C U किंवा व्हेंटिलेटर्स ज्या ज्या सोयी आहेत त्या त्यांना उपलब्ध नाही झाल्या तर त्याच्यामध्ये त्यांचा प्राण जातो आणि या सुविधा मिळाल्या तर ते वाचू शकतात की जेणेकरून त्यांचा पुढे जो जाण्याचा वेळ आहे ट्रॅव्हलिंगचा तो वाचू शकतो. ह्यांना आपण पुढे पाठवतो कारण की इकडे कदाचित त्यांच्याकडे सोयीसुविधा नसतील म्हणून मग ते त्या अनुषंगाने त्यांना पुढे पाठवतात त्यांच्या काही नियमांप्रमाणे, पण त्याच्यामध्ये बराचसा वेळ जातो. आपल्या इकडे सगळीकडे ट्रॅफिकची मोठी समस्या आहे शहरामध्ये, तर यावेळेला तिकडे पोहोचेपर्यंत प्राण जातो आणि माणूस हा सर्पदंश झाल्यानंतर खूप घाबरलेला असतो. एक तर पेशंट मुळात आधीच खचलेला असतो की त्याला दंश झाला आहे या भीतीने तो ऑलरेडी अर्धा झालेला असतो आणि शिवाय त्याचे नातेवाईक ज्यांच्यावरती हा प्रसंग ओढवला आहे त्यांनाच ती कल्पना असते की त्या कुठल्या फेजमधनं ते चालले आहेत आणि त्यांना धीर देणं महत्त्वाचं असतं. त्यावेळेला त्यांना काही सुचत नसतं, जो तो आपापल्या परीने कसं वाचवता येईल आपल्या पेशंटला. डॉक्टरांचंही सुद्धा तेच मत असतं की पेशंटला वाचवलं गेलं पाहिजे, पण जर का सुविधा नसतील, प्रशासनाने जर का तिकडे योग्य त्या सुविधा पुरवल्या नाहीत तर डॉक्टरसुद्धा एका लिमिटनंतर कदाचित तेही सुद्धा काही करू नाही शकत. तर यामध्ये पूर्णपणे चुकी असं आपण म्हणता येणार नाही की कोणाची आहे एकाची.
पण अँटीवेनम डोस दिले गेलेले आहेत शास्त्रीनगरमध्ये, ते उपलब्ध होते का? तुमची काय माहिती आहे का? म्हणजे हा इन्सिडेंट सोडला तर आधी अशा काही घटना झाल्या होत्या का आणि मग ती उपलब्धता तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे असं काही?
नाही, शासनाच्या नियमाप्रमाणे जेवढे पण आरोग्य केंद्र आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, स सरकारी दवाखाने आहेत, तिथे विंचू आणि सर्पदंशावरती औषध हे मॅन्डेटरी आहे, तिथे असायलाच पाहिजे आणि असतं तिथे अवेलेबल. आता ते किती प्रमाणात किती त्यांच्याकडे स्टॉक आहे याची माहिती ते प्रत्येक हॉस्पिटलला देऊ शकतं, कारण ते त्यांचा जो डेटा असतो ते सहसा असं आपल्याला प्रोव्हाइड करत नाहीत की आमच्याकडे किती ए एस व्ही आहेत किंवा पुढचा पेशंट आला तर आम्हाला त्याच्यासाठी ठेवून दिले आहेत का आम्ही, हे ते आपल्याला त्याबद्दल माहिती देत नाहीत. पण हे असणं खूप गरजेचं आहे प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये. म्हणजे ही घटना डोंबिवलीत जरी घडली तरीसुद्धा आपल्याकडे ग्रामीण भागातून लोकं येतात, शहाड, आंबिवली, मुरबाड इथूनसुद्धा काही पेशंट्स येतात, KALYAN ला येतात, रुक्मिणीमध्ये, डोंबिवलीला शास्त्रीनगरमध्ये येतात किंवा शिवाजीला जातात, ठाण्याला जातात. तर या सगळ्या ठिकाणी या सुविधा म्हणजे हे अँटीस्नेक वेनम असलं पाहिजे, विंचू विंचू दंशाचे पण जे औषध आहे ते असलं पाहिजे तिथे उपलब्ध आणि त्याचा साठा असलाच पाहिजे, जेणेकरून पेशंट आल्यानंतर त्याला ते उपचार लगेच मिळाले पाहिजेत, प्राथमिक उपचार त्याला झाले पाहिजेत. त्यांचे जे काही नियम आहेत त्याच्याप्रमाणे जे काही रक्ता रक्ताचे सॅम्पल्स घेऊन जे काही ते टेस्ट करतात त्याच्यामध्ये त्यांना कळतं की किती प्रमाणात रक्तामध्ये विष भिनलं गेलं आहे, त्याप्रमाणे ते त्यांचे काही जे प्रोटोकॉल्स आहेत ते फॉलो करून त्याप्रमाणे ट्रीटमेंट देतात. तर हे त्यांना वेळेत जर का मिळाले किंवा जर का त्या त्या जर का एखादा सिरियस पेशंट आहे तर त्याला तिकडे I C यूमध्ये आपण ट्रान्सफर केलं किंवा व्हेंटिलेटर थ्रू त्याला जर का आपण जास्त त्याला तिकडे आपण त्याचा जो वेळ वाचवला तर नक्कीच त्याचा जीव वाचू शकतो. आणि या अनुषंगाने प्रशासनाने जास्त याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे की जर का एका आपण जर का कर भरतो आहोत, प्रत्येकजण राहणारा शहरामध्ये कर देतोय, तर त्याला या सुविधा मुबलक या शहर म्हणतो आपण तर त्याला या सुविधा तिकडे मिळाल्या गेल्या पाहिजे.
म्हणजे थोडक्यात असं आहे सर की जर अँटीव्हेनमचा जो जो डोस समजा जो डोस दिला असेल तर तो प्रमाणात दिला गेला नसेल आणि अतिदक्षता विभाग आणि व्हेंटिलेटर हे नसल्यामुळे हा दुर्दैवी प्रकार घडला असं एक अंदाज आपण व्यक्त करू शकतो का?
हा अंदाज आपण व्यक्त करू शकतो की तिकडे ते कदाचित त्या सोयी नसल्यामुळे कदाचित त्यांना पुढे जाण्यासाठी सांगितलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा वेळ गेला. शिवाय त्यांनी जसा उल्लेख केला त्यांच्या कुटुंबियांनी की त्यांना ॲम्ब्युलन्ससुद्धा अवेलेबल झाली नाही, कार्डियाक ॲम्ब्युलन्स मिळाली नाही आणि मग त्यांनी त्यांच्या वाहनाने त्यांना तिकडे त्यांना जावं लागलं. मग या सगळ्या गोष्टीमध्ये एकतर माणूस ऑलरेडी खचलेला असतो, त्याच्यात आपण त्यांना तिकडे जायला सांगतो दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, त्याच्यात तिकडची ॲडमिशनची प्रोसिजर, इकडची डिस्चार्जची प्रोसिजर ही सगळी होईपर्यंत बराचसा वेळ निघून जातो. आणि ह्याच्यामध्ये पेशंटचे नातेवाईक, पेशंट स्वतः खचलेला असतो की त्याला शाश्वती नसते की आता या सगळ्या ह्याच्यामध्ये माझं काय होणार आहे आणि मग त्यामुळे ते घाबरून त्याचा मृत्यू होतो. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या टाळता येतील जर आपल्याला या सगळ्या सुविधा इथेच मिळाल्या, जिथे प्राथमिक केंद्रामध्ये जातो. शेवटी याच्यामध्ये एक आर्थिक बाबसुद्धा आहे की सगळ्यांना काही खाजगी हॉस्पिटल्समध्ये सुद्धा अँटी स्नेक वेनम मिळतं. आपल्या इथे डोंबिवलीमध्ये एम्समध्ये आमच्या माहितीमध्ये काही जणांना ॲडमिट केलं होतं तर त्यांना उपचार मिळाले तिथे, पण प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीनुसार तो तिकडे जाण्याचा बघतो, कारण सरकारी हॉस्पिटलमध्ये आपल्याला माहिती आहे तिकडे असेल तर नक्कीच त्यांना तिकडे मदत मिळेल, त्यांना उपचार मिळतील लवकरात लवकर. या दृष्टीने एखादा सामान्य माणूस किंवा गरीब माणूस तिकडे ॲडमिट करतो पेशंटला की तो वाचला पाहिजे आपला माणूस. आणि जर का तिकडे असं काही सुविधा नसेल तर त्याचा दुर्दैवी अंत हा मग असा घडतोय कोणाच्या तरी बाबतीमध्ये आणि मग त्या त्याचा सगळा जो त्रास आहे तो नातेवाईकांना वगैरे भोगायला लागतो, कारण ज्याच्या कुटुंबातली जी व्यक्ती जाते त्यांना ते दुःख माहिती असतं की काय त्रास आहे त्यांना, असं आहे.
साप चावल्यानंतर विषारी विशेष करून किती काळामध्ये ह्या डोस आपल्याला मिळालाच गेला पाहिजे ज्याच्यामुळे किमान प्राण आपले वाचतील? आणि जसं मगाशी की काय काय साप चावल्या आणि तुम्हाला कळलं तर त्याच्यानंतर नेमके काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा काय प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत की जेणेकरून प्राथमिक उपचारांना त्या रुग्णावरती त्याचा काहीतरी चांगला परिणाम होईल?
आता कसं आहे की साप चावल्यानंतर किती वेळात नेमकं आपण तिथे गेलं पाहिजे हे असं पर्टिक्युलर कोणी कोणीही सांगू नाही शकत, कारण त्याच्यामध्ये काही घटना म्हणजे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की एकतर साप हा कुठल्या कंडिशनमध्ये आहे हे ज्यावेळेला आम्ही आता रेस्क्यूला जातो त्यावेळेला आम्हाला कळतं की सापाला ऑलरेडी डिवचलं गेलं आहे का, रेस्क्यूच्या वेळेला आम्हाला कळतं, किंवा त्याने काही खाल्लं आहे का, की जर का तो कुठल्या स्ट्रेसमध्ये आहे का, म्हणजे साप जर का ॲग्रेसिव्ह झालेला आहे का, या गोष्टी अशा असतात त्याच्यामध्ये. आणि मग त्यामुळे त्याने दंश केला तर त्याने किती प्रमाणामध्ये विष इंजेक्ट केलं आहे आणि जर का काही वेळेला काय होतं की ड्राय बाईट होतात, म्हणजे दात लागतो आणि पटकन आपण आपला अवयव मागे घेतो, हाताला पायाला दंश झाल्यावरती आपण पटकन तो अवयव मागे घेतो आणि मग त्यावेळेला तेवढं विष इंजेक्ट होत नाही, थोड्या प्रमाणात विष जातं आणि मग त्यांना ए एस व्ही म्हणजे चार ए एस व्ही दिल्या तरीसुद्धा त्याचा जीव वाच वाचतो. आता ह्या अशा काही घटना घडतात ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणात विष रक्तामध्ये भिनलं तर मग तो वे फार कमी असतो पेशंटकडे, कारण तो घाबरलेला असल्यामुळे ऑलरेडी शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढलेलं असतं, त्यामुळे विष लवकर पसरलं जातं आणि लोकांना तेवढी जागरूकता नसते की सर्पदंश झाल्यानंतर त्यांना पाणी दिलं नाही पाहिजे किंवा त्यांना आपण कॉन्शियसमध्ये त्याला ठेवलं पाहिजे, अनकॉन्शियस होता कामा नये, पेशंटला धीर गेला द्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. पण त्यावेळेला जी सिच्युएशन असते त्याप्रमाणे त्या गोष्टी करता येत नाहीत. पण याच्यामध्ये आपण जागरूकता एक करू शकतो की एकतर आपण असे जनजागृती कार्यक्रम करू शकतो जे आमच्या संस्थेच्या माध्यमातून, सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आपण बरेच ठिकाणी आदिवासी पाड्यांमध्ये किंवा काही स्लम एरियामध्ये किंवा काही शाळांमध्ये आम्ही उपक्रम असे राबवतो. तर प्रशासनाने सुद्धा जर का याच्यामध्ये पुढाकार घेऊन आमच्यासारख्या संस्थांथ्रू जर का कार्यक्रम आयोजित केले किंवा कुठे तुम्हाला अँटी स्नेक वेनम अवेलेबल होईल किंवा प्राथमिक उपचार म्हणजे तुम्ही जर का दंश झाल्यानंतर तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही लवकरात लवकर कुठे गेला पाहिजेत आणि तिकडे मिळाल्यानंतर तुम्हाला तिकडे सुविधा उपलब्ध आहेत की नाही हे प्रशासनाने बघित बघितलं पाहिजे, त्यांनी ते बघितलं पाहिजे. आणि आता आपल्या जो घरचा परिसर आहे, घराजवळचा जो परिसर आहे ते स्वच्छ ठेवणं ही लोकांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे, कारण सरपटणारा प्राणी हा त्याच्या भक्ष्याच्या शोधामध्ये येतो आणि साप हा एकलकोंडा म्हणजे एकटा जगणारा असा प्राणी, त्याच्या मेटिंगच्या ब्रीडिंगच्या पिरियडशिवाय इतर तुम्हाला असा कधीही साप ग्रुपमध्ये किंवा जोडीने वगैरे असं जाताना दिसणार नाही. जेव्हा त्याचा मिलन काळ असतो त्याच वेळेला ते एकत्र येतात, त्याच्या व्यतिरिक्त साप कधीच एकत्र येत नाही. तो अतिशय भित्रा असा प्राणी आहे आणि तो अशा ठिकाणी वास्तव्य करतो जिथे त्याला अडी अडचण आहे, जिथे म्हणजे काही अडगळ आहे ठेवलेली, विटांचा ढिगारा आहे, लाकडं आहे ठेवलेली, कौलं आहे ठेवलेली बरीच तिकडे, अशा ठिकाणी तो वास्तव्य करतो आणि इझिली त्याला ते फूड अवेलेबल होतं, त्याला जे त्याचं भक्ष्य आहे ते त्याला मिळतं आणि त्याला लपायलाही जागा मिळते आणि त्यामुळे तो तिथे राहतो. आता जर काही गंधकण जर का त्या कोणाच्या एखाद्याच्या घरातून गेला असेल तो प्रे, तर त्याच्यामागे तो तिथे येऊन वास्तव्य करतो. आपली त्याला चाहूल लागल्यानंतर, कंपन जाणवल्यानंतर तो लपून बसतो एका ठिकाणी आणि मग रात्रीच्या वेळेला हे निशाचर साप असल्यामुळे रात्रीच्या वेळेला ॲक्टिव्ह होतात, ते बाहेर पडतात आणि मग दुर्दैवाने जर का आपली आपण जर का त्याला असं वाटलं की आपल्यावरती काहीतरी हल्ला होतोय या भीतीने तो पटकन चावतो आणि आपल्याला हे उपचार जे आहेत ते लवकरात लवकर मिळाले तर आपण नक्कीच त्याचा जीव वाचवू शकतो.
डोंबिवलीचा जो आता बराचसा भाग शहरीकरण झालेला आहे, एक तर मला सांगा की डोंबिवलीमध्ये किती प्रकार, सर्व प्रकारचे साप आढळतात का? विषारी सर्व प्रकारचे साप आढळतात का? आणि हे जे आता कॉन्क्रीट करण्याचं जंगल झालेलं आहे त्याच्यामध्ये साप नष्ट होत आहेत की सापांची संख्या वाढतीये?
आता आता कसं झालं आहे की आपल्या इथे dombivli KALYAN भागामध्ये सगळ्या प्रकारचे साप सापडतात. असं नाही आहे की काही पर्टिक्युलर साप आपल्याला आढळून येतात इथे. म्हणजे जे आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये जे काही विषारी साप आहेत त्या चारही जाती आपल्या इथे मिळतात. नाग, घोणस, मणियार ह्या आपल्याला नागरिकांच्या वस्तीच्या नागरिक वस्तीच्या आसपास आढळूनच येतात. शिवाय फुरसा म्हणून एक आहे साप, विषारी साप आहे तो सुद्धा, पण तो आपल्या साधारण रिजन्सी किंवा उंबरली टेकडी आहे या भागामध्ये आपल्याला आढळून आलेला आहे. आणि शिवाय जे बिनविषारी साप आहेत, जे धामण आहे, दिवड आहे, नानेटी आहे, डुरक्या गोणस आहे, कवड्या आहे, कुकरी आहे, हे सुद्धा साप आपल्याला आपल्या भागामध्ये मिळतात. या प्रजाती आपल्या इकडे मिळतात. आणि या या शिवाय आता काही कन्स्ट्र आता जे काही म्हणजे शहरीकरण चाललं आहे त्या त्यामुळे आपल्याला जे काही आता नवीन नवीन जे मोठे मोठे प्रोजेक्ट्स आपल्या इकडे येतात त्या दृष्टिकोनातून आता हल्ली अजगरसुद्धा म्हणजे इंडियन रॉक पायथनसुद्धा डोंबिवलीमध्ये सापडायला लागले आहेत, ज्यांचं प्रमाण पूर्वी फार कमी होतं, म्हणजे नव्हतंच जवळजवळ, पण ते आता साधारण तीन चार महिन्याने किंवा असे आपल्याला दिसायला लागले आहेत. तो सुद्धा बिनविषारी साप आहे अजगर, पण तो सुद्धा आपल्याला इकडे आढळून आलेला आता मिळतो आपल्या इथे या भागामध्ये. तर ह्या सगळ्या शहरीकरणामुळे एकतर त्यांना आपण त्यांच्या अधिवासावरती एकतर आपण राहतोय, अतिक्रमण करतोय, आता त्यांना जायला जागा राहिलेली नाही आहे, म्हणजे सोडायलाही जागा राहिलेली नाही आहे आणि त्यांना लपायलाही जागा राहिलेली नाही. मग त्यांनी काय केलं आहे की आता त्यांनी स्वतःला अडॅप्ट केलं आहे आपल्याप्रमाणे की ठीक आहे, आपल्याला इथे आता खाणं पण मिळतंय, आपलं प्रेसुद्धा आपल्या जवळ येतं आहे, मग त्यांना अशा काही जागा मिळतात जिथे गार्डन्स आहेत तिथे ते लपून राहतात, किंवा गार्डन सो सोसायटीजमध्ये गार्डन्स असतात अशा ठिकाणी ते लपतात, मीटर रूम्समध्ये ते लपून राहतात, किंवा मग कुठे त्यांना जागा मिळेल पंप रूममध्ये वगैरे अशा ठिकाणी ते वास्तव्य करतात साप. आणि मग म्हणजे रात्रीच्या वेळेला आला तर तो तिथे बसून राहतो, त्याला भक्ष्य मिळतं, मग ते इझिली त्याला अवेलेबल होतं. त्यामुळे हे त्यांच्यावरती झालेलं अतिक्रमण असल्यामुळे ते आता आपल्या पर आपल्या त्यांनी त्यांनी आपल्याला ॲडजस्ट करून घेतलं आहे स्वतःला. शिवाय आता जे आहेत की एक मुद्दा मध्ये उठवला होता की सगळेच सर्पमित्रांमुळे झालेला आहे किंवा सर्पमित्र याला कारणीभूत आहेत की जास्त प्रमाणात साप पकडतात आणि सोडतात. तर सर्पमित्राचा किंवा कुठल्याही वन्यजीव जो वाचवतोय त्याचं काम असं नाही की फक्त तो साप पकडतोय आणि सोडतोय, म्हणजे सापांची संख्या त्याच्यामुळे वाढली आहे. एकतर निसर्ग हा समर्थ आहे त्याची काळजी घ्यायला, जर का त्याच्यामध्ये जर का जास्त प्रमाण वाढलं तर तो आपोआप त्याची काळजी घेतो, कारण प्रत्येकाला खा खाऊन जगणारा दुसरा जीव आहेच त्याच्यावरती. पण आता सर्पमित्र काय करतात की सापालाही वाचवतात आणि जो मनुष्य आहे ज्यांना त्याचा दंश होईल, समजा एखाद्याला झाला नाही पण कदाचित तो दुसरीकडे गेला तर तिकडे दंश होऊ शकतो. बऱ्याचशा सोसायटीजमध्ये लहान मुलं खेळत असतात तर त्यांना दंश होऊ शकतो. आपण असं सांगू नाही शकत की इकडे नाग मिळाला होता तर इथे धामणच आहे किंवा दिवडच आहे असं सांगू नाही शकत. या अनुषंगाने बरेचदा आम्हाला कॉल्स येतात, म्हणून आम्ही सापालाही वाचवतो आणि मनुष्याचाही जीव वाचवतो. त्यामुळे आमचा जीव आम्ही धोक्यात घालून ते काम करतो आहोत, त्याच्यामध्ये दंश होण्याची शक्यता आम्हालाही असते. पण हल्ली काय झालं की नौके सर्पमित्र तयार झाले आहेत, म्हणजे स्वतःहून स्वयंघोषित सर्पमित्र आहेत, ते स्वतःला सर्पमित्र समजतात आणि दोन तीन वेळा त्यांच्याकडे रेस्क्यू आल्यानंतर ते त्याला बघतात आणि साप पकडायला सुरुवात करतात. तर ह्याच्यामध्ये लोकांनी सुद्धा जागृत राहायला पाहिजे की तुमच्याकडे येणारा जो मुलगा आहे त्याला तुम्ही सर्पमित्र म्हणून बोलवता, तो नक्कीच सर्पमित्र आहे का, कुठल्या संस्थेकडून काम करतोय का, वनविभाग वनविभागाच्या मार्गदर्शनाने काम करतोय का, त्याला त्याची माहिती आहे का, किती वर्षाचा अनुभव आहे, हे जरी तुम्ही त्याला विचारलं नाही तर निदान येणाऱ्या मुलाला म्हणजे जो कोणी सर्पमित्र म्हणून येतोय तिकडे त्या त्याला सुद्धा तुमचं काम आहे विचारणं की तू कुठल्या संस्थेच्या अंडर काम करतोय, तुझ्याकडे I card आहे का, तू कुठल्या वनविभागाच्या थ्रू काम करतोय, काय माहिती आहे का तुला त्याबद्दलची. कारण हल्ली नुसताच साप पकडायला येतोय म्हणजे तो सर्पमित्र आहे असं नाही आहे, तर येणारी व्यक्ती ही कोण आहे त्याच्यावरती म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण मध्ये पोलिसांकडनं सुद्धा आव्हान असं क करण्यात येतं की सगळीकडे C C T V camera नसतात सगळ्या सोसायटीजमध्ये, आणि स्नेक काही म्हणजे सकाळच्या वेळेला आढळून येतात, काही नॉक्टर्नल येतात ते रात्री निशाचर असल्यामुळे रात्री आढळून येतात.
पण दुपारच्या वेळेला सहसा बरेचसे जे घरचे जी मंडळी आहेत, जेंट्स, ते बाहेर गेलेले असतात कामानिमित्त वगैरे आणि लेडीज घरी असतात, तेव्हा त्यांच्या मुली असतात घरी. तर अशा वेळेला जो येणारा सर्पमित्र म्हणून जो मुलगा आहे तो नक्की तो कुठल्या संस्थेकडनं काम करतोय का वनविभागाकडनं काम करतोय हे विचारण्याची जबाबदारीसुद्धा लोकांची आहे. त्यांनी ते विचारलं पाहिजे, त्यांनी ती जागरूकता दाखवली पाहिजे. तर हे जे नवीन जे सर्पमित्र तयार झाले आहेत किंवा जे स्वतःला स्वयंघोषित सर्पमित्र जे म्हणवतात ते कमी होतील आणि जेन्युइनली कॉल्स येतील आणि मग त्याच्यामध्ये वनविभागसुद्धा प्रत्येकाला आपल्याला सहकार्य करत आहे. आम्ही सुद्धा गेली बरीच वर्ष KALYAN वन विभाग, ठाणा वन विभागा थ्रू का काम करतो, बरेचसे उपक्रम करतो. तर आमच्या संस्थेला सुद्धा वेळोवेळी सहकार्य मिळालेलं आहे वन विभागाकडनं. असं नाही की आम्हाला काही सहकार्य मिळालं नाही. तर या सगळ्या गोष्टी होतात आणि या सगळ्या गोष्टींची काळजी लोकांनी सुद्धा घेतली पाहिजे आणि प्रशासनाने सुद्धा जर का ह्याच्यामध्ये एखादं पाऊल उचललं आणि जर का आमच्यासोबत जर का त्यांनी अजून म्हणजे कार्यक्रम लाभवले आदिवासी पाड्यांमध्ये, स्लम एरियामध्ये जिथे गरज आहे किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही आणि जर का त्यांना दंश झाला किंवा त्यांच्या लहान मुलांना दंश झाला खेळता खेळता, तर मग त्यांनी कुठे जायचं नेमकं किंवा काय त्यांना उपचार उपलब्ध व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर हे मार्गदर्शन नक्कीच आपण त्यांना करू शकतो आणि त्याच्याने जीव नक्कीच वाचू शकतो, सापाचा सुद्धा आणि माणूस मनुष्याचा सुद्धा.
तर तुम्ही जे माझे दोनच प्रश्न आता राहिले, तुम्ही जे सर्व साप पकडले जातात किंवा सर्पमित्रांकडनं साप पकडले जातात डोंबिवलीतनं, ते नेमके कुठे सोडले जातात?
कसं आहे की बरेचसे जागा ज्या आहेत त्या अजूनसुद्धा फॉरेस्टच्या आहेत, जिथे त्यांनी प्लांटेशन करायला काही संस्थांना दिले आहेत, तिथे प्लांटेशन होतं. तर आणि आणि कसं आहे की जे बिनविषारी साप आहेत तर तो आपण आपल्या म्हणजे असं म्हणतात की त्याच्या दोन किंवा चार किलोमीटरच्या रेंजमध्ये त्याला सोडलं गेलं पाहिजे. जसं आपण म्हणतो की कुत्र्यांचे जसे एरिया असतात तसे प्रत्येक प्रजातीमध्ये असं ते प्राण्यांमध्ये ते आढळून येतं. जसं तुम्ही म्हणता की बरेचदा आपल्याला वाटतं की मेटिंग चालू आहे, एकमेकांना ते मारतायत, तर बरेचदा ते मेल कॉम्बॅक्ट असतं. तिकडचा नर जो असतो तो जिंकतो आणि मग त्याला तिकडच्या फिमेलबरोबर मेट करता येतं. तर अशा ज्या अशी जी काही ठिकाणं आहेत जिथे आपण बिनाविषारी साप आपण तिकडे सोडू शकतो. पण हल्ली दुर्दैवाने असं झालं की सगळीकडे वस्ती झाल्यामुळे आपण कुठेच त्यांना सोडता येत नाही. तर वन विभागाने काही राखीव जागा त्यांच्या ठेवलेल्या आहेत, तिथे आपण साप सोडू शकतो. म्हणजे जे विषारी साप आहेत ते लोकवस्तीपासून लांब सोडून देतो. पण आता मी अगोदर उल्लेख केला उल्लेख केला त्याप्रमाणे जर का नवीन सर्पमित्र असेल तर त्याला फक्त साप पकडायचा आणि घेऊन जायचा आहे. मग तो तो कुठे सोडतोय त्याची त्याला माहिती आहे का, तिकडच्या इकोसिस्टमवरती काय फरक पडतोय. आपण एखादा साप उचलून दुसरीकडे टाकला तर तिकडच्या ज जे तिकडचं जे स्ट्रक्चर आहे, जीवनचक्र आहे, त्याच्यावरती पण परिणाम होते. कारण तिकडचं खाण्या आता त्याला तिकडे एक खात होता, तिकडे आता दोन जणं खाणार आहेत, त्यामुळे तिथे आता त्यांच्यामध्ये फाईट होणार आहे, तिकडच्या फिमेलसाठी फाईट होणार, तिकडच्या खाण्यासाठी फाईट होणार आहे. मग हे असे काही जे सर्पमित्र आहेत ज्यांना पूर्ण माहिती नाही आहे किंवा जे असे काही वन्य मित्र जे कामं करतात त्यांना काही ते अंदाज किंवा नवीन नवीन असल्यामुळे त्यांना कदाचित त्या गोष्टी माहिती नसतात, पकडायचे आणि सोडायचे एवढंच माहिती असतं, म्हणून ते कुठेही उचलून कुठेही सोडतात आणि मग हे असे अपघात घडू शकतात. कारण शेवटी त्यांना ते नवखं असतं. शेवटी एखादा साप दुसऱ्या भागातून आपल्या इकडे आला तर तिकडचा जो ऑलरेडी जो मेल आहे तो कदाचित त्याला तिकडून पळवून लावेल त्यांच्यात फाईट झाल्यानंतर. मग तो साप कुठे आसरा घेणार, तर तिकडच्या एखाद्या घरामध्ये जाऊन तिकडे कदाचित वास्तव्य करू शकतो आणि मग तिकडे दंश होऊ शकतात. जसं आता हे मणियारच्या केसमध्ये मणियारचा जो बाईट झाला, तर या अशा घटना घडतात. कारण सगळेच सर्पमित्र जरी किती काळजी घेतली असतील, जे जेन्युन जे सर्पमित्र आहेत जे व्यवस्थित कामं करतायत, ते त्याच्या व्यतिरिक्त जे काही दुसरे सर्पमित्र आहेत ते जर का असे काही वागत असतील तर त्यामुळे त्याचं नुकसान पण आहे. <clears throat>
तुम्ही माझा शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही आता बोललात की जनजागृती तुम्ही बऱ्याच अंशी ग्रामीण भागात करताय किंवा ग- ह्याच्यात करताय, परंतु साप हल्ली शहरी भागांमध्ये जास्त आढळतो, घरांमध्ये सुद्धा आढळतो, कधी कधी आढळतो, आढळत असेल तुम्हाला सुद्धा. नागरी वस्ती जिथे मोठ्या प्रमाणावरती शहरीकरण झाले, मोठे मोठे कॉम्प्लेक्स लिफ्ट झालेले असेल, अशा भागातही सापडत असेल ना साप, तर मग त्यांच्यामध्ये जनजागृती ही आहे का? जे अफोर्ड पण करतात परंतु जनजागृती आहे का त्यांच्याकडे की साप चावल्यानंतर काय करावं?
बरोबर. म्हणून आता आता जो तुम्ही जो प्रश्न विचारला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ह्याच्यामध्ये कसं आहे की आमच्यासारख्या संस्था आहेत किंवा आमची जी संस्था आहे सेवा ट्रस्ट, आमच्या थ्रू आम्ही मार्गदर्शन करायला किंवा जनजागृती करण्यासाठी आम्ही उपक्रम राबवतोच. तर अशा ठिकाणी जिथे शहरीकरण आहे तिकडे सुद्धा आपण उपक्रम घेऊ शकतो. जसं जर का आता वन्यजीव सप्ताह आहे, दोन ते आठ तारीख हा वन्यजीव सप्ताह असतो, त्यामुळे आम्ही एखाद्या सोसायटीजने किंवा एखाद्या बिल्डरने किंवा कोणी जर का त्यांच्या लेबरसाठी वगैरे आम्हाला बोलवलं तिकडे आम्ही जाऊन ते प्रशिक्षण म्हणजे त्यांना जी माहिती आहे जनजागृती करण्याची आम्ही प्रोजेक्टर थ्रू वगैरे आम्ही त्यांना माहिती देतो, सापांबद्दलची माहिती देतो, साप चावल्यानंतर काय करायचं काय नाही करायचं, आपण काय काळजी घेतली पाहिजे काय नाही करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना सांगतो. आणि या सांगणे महत्त्वाचे सुद्धा आहे, कारण लोकांना पण तो अवेअरनेस राहतो. आणि काही आम्ही आपल्या इथे हॅपी स्ट्रीटसारखे जे काही कार्यक्रम झाले त्यावेळेला सुद्धा आमच्या संस्थेने सहभाग घेतला, काही थ्रू आम्ही लोकांना माहिती दिली, त्याच्यातून सुद्धा काही मुलं आमच्या संस्थेमध्ये जॉईन झाली की ज्यांना हे काम आवडलं आणि मग ते आमच्या संस्थेमध्ये जॉईन झाले आणि त्या त्यांच्या थ्रू पण आम्ही आता कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी करतो. तर शहरी भागामध्ये सुद्धा हे उपक्रम राबवले पाहिजेत. म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की प्रशासनाने जर का आम आमच्यासारख्या लोकांना जर का सोबत घेतलं, जे जेन्युनली काम करतायत, वन विभागाच्या थ्रू कामं करतायत, तर त्यांना तुम्ही जर का सोबत घेतलं तर आपण नक्कीच कुठे शहरामध्ये जिकडे जिकडे ज्यांना माहिती नाही किंवा माहिती असेल तरीसुद्धा नेमकं त्यावेळेला काय करायचं, असा प्रसंग आल्यावरती काय करायचं, तर त्याची माहिती आम्ही नक्की त्यांना पोहोचवू शकतो की तुम्हाला तुम्ही काय केलं पाहिजे किंवा कुठे तुम्ही लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे. ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ते लोकं गेले तर त्यांना उपचार तिथे मिळतील, आणि ज्यांना शक्य नाही ते जर का अशा ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले तर का त्यांना सोय सोयीसुविधा मिळाल्या तर त्यांचाही जीव वाचवला नक्कीच जाऊ शकतो.
एकूणच या दोन निष्पाप जीवांचा जो बळी गेलेला आहे त्याच्यामध्ये नक्कीच प्रशासनाचा कुठे ना कुठेतरी गलथान कारभार हा समोर आलेलाच आहे. तो आधीसुद्धा आलेला आहे. त्याची एक संपूर्ण शास्त्रीय माहिती सौरभ मुळे यांनी आपल्याला दिलेली आहे. केवळ प्रशासन नाही तर नागरिक, वाढतं नागरिकीकरण, सिमेंटची जंगलं जी वाढत आहेत ते सुद्धा या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे. जनजागृती करणं हा एक आता मोठ्या प्रमाणावरती महत्त्वाचा विषय बनलेला आहे. याची आता दखल डोंबिवलीकर प्रशासन आणि सर्व नागरिक कसं घेतात हे येणाऱ्या काळात ठरेलच. तोपर्यंत पाहत राहा जनवाणी. धन्यवाद.